गोसीखुर्द प्रकल्पग्रस्तांनी येथे आंदोलन छेडलंय आणि विधानभवनावर आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. जाणून घेऊया कोणत्या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येते, काय सांगाल?
गोसीखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्या आहेत, ज्यामध्ये सरकारने आमची कवडी मोल भावाने जमीन घेतली, परंतु त्या बदल्यामध्ये आम्हाला शेती दिली नाही, जे की नियमामध्ये आहे, नियमाला कायद्याला अनुसरून आहे. एकही एकर जमीन दिली नाही आणि जमीन न देता त्यावर फक्त एका एकराला ऐंशी हजार रुपये दिले दोन हजार तेराला. त्यानंतर नोकरी द्यायची होती, नोकरी दिलीच नाही सरकारने आणि नोकरी न देता आम्हाला जे दाखले दिले होते प्रकल्पग्रस्तांचे, ते दाखलेही निरस्त केले. म्हणजे आमच्या दोन पिढ्या ज्या ज्यांना जमीन गेल्यानंतर सरकारने काही मोबदला द्यायचा होता तो तो दिलाच नाही. आमचा सर्वच प्रकारचे अधिकार हिरावून घेतले, परंतु आमच्या छोटी मुलं आहेत आता नव्याने, आता मोठी झालीत, तरुण झालीत, पण त्यांना एज्युकेशनसाठी तो दाखला उपयोगात येणार होता. काही चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याच्या ज्या जागा असतात त्या जागामध्ये पाच टक्क्याचं रिझर्वेशन असतं, ते मिळालं असतं त्यामुळे. परंतु सरकारने मात्र अलीकडचं हे जे सरकार आहे, अलीकडचं हे तीन पक्षाचं सरकार आहे, एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं जे सरकार आहे, या सरकारने मात्र ते दाखले सुद्धा निरस्त करून टाकले. आणि अशा प्रकारे जगण्याचं साधन असेल, आम्ही न्यायालयामध्ये गेलेलो आहे, न्यायालयामध्ये न्याय हायकोर्टाने आम्हाला अठ्ठावीस अ मध्ये न्याय दिलेला आहे, वा मोबदला वाढवून दिलेला आहे, परंतु तो मोबदलाही आम्हाला मिळू नये म्हणून विदर्भ सिंचन पाटबंधारे विकास महामंडळ हे त्या विरोधात सुप्रीम कोर्टात गेले आहे. म्हणजे सरकारने आमच्यावर अन्याय केलाच, परंतु न्यायालयाने जर आम्हाला न्याय दिला असेल तर त्याही विरोधामध्ये सरकार हे सुप्रीम कोर्टामध्ये अपिलात गेलेलं आहे. म्हणजे आम्ही जेमतेम आपले काहीतरी पदरचं मोडून आम्ही जिल्हा न्यायालयामध्ये गेलो, हायकोर्टामध्ये गेलो, परंतु आता दिल्लीला पुन्हा ती सरकारच्या विरोधात न्यायाची लढाई लढाईसाठी आम्हाला बाध्य केले जात आहे. याचा अर्थ किती मोठ्या प्रमाणावर अन्याय होत आहे, किती असंवेदनशील हे सरकार आहे. आणि हा नॅशनल प्रोजेक्ट आहे, केंद्र सरकारच्या निधीच्या माध्यमातून पूर्ण झालेला आहे. त्यामुळे केंद्रात आणि राज्यात एका विचाराचं सरकार आहे. तुम्हाला माहित आहे, हे फार गतिमान सरकार आहे, डबल इंजिनचं सरकार आहे असं बोललं जातं, परंतु जे पीडित लोक आहेत, प्रकल्प बाधित आहेत, ज्यांच्या जीवावर फार मोठ्या प्रमाणावर विकास होत आहे, त्या विकासामध्ये आमची कुठेच भागीदारी नाही आहे. आमच्या गावामध्ये आमच्या महिला पन्नास किलोमीटर दूरवर मजुरीला जातात. एक दिवस मजुरीला गेला नाही तर एखादा आजार झाला असेल तर ते औषधोपचारही करू शकत नाहीत. मजुरीला जाताना अनेकदा अपघात होतात, अपघातामध्ये कोणाचा पाय मोडतो, काही मरण पावतात, असे अनेक प्रकार झालेले आहेत. परंतु आमच्या पर्यायी गावठाणामध्ये रोजगाराचं कुठलंही साधन उपलब्ध करून दिलेलं नाही आहे.
सध्या स्थितीत प्रकल्प पीडित किती आहेत?
प्रकल्प पीडितांची संख्या जवळपास पन्नास हजार कुटुंबाच्या पलीकडे आहे. भंडारा, Nagpur आणि चंद्रपूर तिन्ही जिल्ह्यामध्ये जे एकूण प्रकल्पग्रस्त आहे जवळपास पन्नास हजारापेक्षा अधिक आहेत.
कुटुंब संख्येत वाढ झाली म्हणून सरकारने आम्ही आमच्या प्रयत्नाने एक निर्णय करून घेतला सरकारकडून वाढीव कुटुंबाचा. त्या वाढीव कुटुंबाचा लाभ देताना सुद्धा सरकारने अनेक अडचणी आणल्यात की तुमचं लग्न म्हणजे दोन हजार पंधराला आम्हाला वाढीव कुटुंब म्हणतात आणि एकोणीसशे सत्त्याण्णवला तुमचं लग्न झालं पाहिजे, तुम्हाला पोरगा झाला पाहिजे अशी अट ठेवतात. त्याच्यामुळे अनेक लोकांना, अनेक कुटुंबांना त्यांचा लाभ पण मिळू शकलेला नाही, न्याय मिळू शकलेला नाही.
किती वर्षापासून ही मागणी करताय आणि आता सरकारकडून काय अपेक्षा आपल्याला?
दोन हजार पाच पासनं ह्या मागण्या सुरू आहेत आणि सतत आमचे मोर्चे, आंदोलन, प्रत्येक अधिवेशनात मोर्चे. मागच्या वेळेस आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी भेट दिली, भेट दिल्यानंतर आम्ही निवेदन दिलं. त्यानंतर आमचे जे खासदार आहेत, रामटेक लोकसभेचे खासदार आहेत कृपालजी तुमाने, असा निष्क्रिय खासदार आम्ही आजपर्यंत पाहिलेला नाही. त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर आम्हाला सांगितलं की आम्ही कमिशनरच्या दालनामध्ये दोन्ही जिल्ह्यांची बैठक लावतो आणि त्याच्यानंतर कोणत्याही पद्धतीचा प्रतिसाद एका वर्षामध्ये आम्हाला खासदार तुमाने यांनी दिलेला नाही. म्हणजे आम्ही मेलो तरी चालेल, तीस पस्तीस हजारच्या भावानं आमच्या जमिनी घेतल्या आणि आता आम्हाला मरणाच्या दारामध्ये सोडलेलं आहे. आमच्या वडिलांनी ज्या केसेस टाकल्या, आज त्या आमचे वडील मरून गेले, आता त्यांच्या केसेस आम्ही लढतो आणि आम्ही मेल्यानंतर आमची येणारी पिढी त्या केसेस लढणार आहे, पण अजूनही आम्हाला न्याय मिळणार नाही असंच आम्हाला दिसते आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी हेच सरकारच्या सरकारला मागणी करत आहोत की आता याच्यानंतर आम्ही येऊ तर डायरेक्ट एक तर खासदाराच्या घरासमोर फोरेट किंवा कोणता तरी असा द्रव्य घेऊन येऊ की ज्यांना आम्हाला मयतच येईल सरळ. म्हणजे आता आम्ही त्या त्या विषयात आहोत की आता यांनी आम्हाला फक्त यांनी आमची एक विनंती आहे की एक तर आम्हाला मतदानापासूनही वंचित करून टाका, म्हणजे तुम्हाला आम्ही हक्क हक्कापासून आम्हाला वंचित केलंच आहे, आता आम्ही मतदानही करणार नाही, म्हणजे आम्ही आता सरसकट या लोकांवर बहिष्कारच टाकणार आहोत.
अधिवेशनाचे तीन दिवस उरले आहेत, काय वाटतं या अधिवेशनादरम्यान आपल्या निवड जो मुद्दा मांडलाय, जो प्रश्न मांडलाय त्यावर निराकरण होईल काय?
आता आमचे आमदार साहेब या
आणि न झाल्यास, या अधिवेशन काळात न झाल्यास पुढील भूमिका आपली काय असणार?
आता आमचा विषय असा आहे की आता आमदार साहेबांनी या ठिकाणी येऊन सांगितलं आहे आम्हाला की मी चर्चेसाठी आपला मुद्दा ठेवलेला आहे की मला गोसेखुर्द या विषयावर चर्चा करायची आहे, परंतु सरकारनं अजूनही आमचा मुद्दा मान्य केलेला नाही. म्हणून जर या तीन दिवसात जर आमचा मुद्दा या ठिकाणी मान्य झाला नाही तर ज्या पद्धतीनं मराठा आरक्षण मराठा समाजातील लोकांनी आमदार खासदारांना आपल्या गावामध्ये येऊ दिलं नाही, त्याच पद्धतीनं जेवढे गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त गाव गावं आहेत त्या ठिकाणी आम्ही आमदार खासदारांना या ठिकाणी भटकू देणार नाही.
तुम्ही काय सांगणार?
जाम करू, चक्का जाम करू, आंदोलन करू. याआधी देवेंद्रजी फडणवीस सुद्धा मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला, मिहानला पाच लाख दिले. मला माझं मत हे नाही की मिहानला का बरं दिले, असा भेदभाव का? हे सरकार आमच्या गोसेखुर्द सोबत काय भेदभाव करताय करत आहे? पाच लाख रुपये शासनाने द्यावं. परत दोन नव्वदच्या याच्यावरती त्यांनी लग्न झालं का सत्त्याण्णव एकोणीसशे सत्त्याण्णवची अट रद्द करावी, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
कुठे बाबाजी आहे इकडे?
हे बाबाजी आलेले आहेत.
एक म्हातारे बाबा आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय समस्या आहे आपली.
आपली समस्या पैसे मिळाले पाहिजे.
शेत शेती केली आहे.
गोसेखुर्दचे केसेस आहेत पेंडिंग.
हां, जमीनचा भाव चांगला.
जमिनीचा भाव.
आपली शेती अ, जमीन गेलेली आहे गोसीखुर्द प्रकल्पात आणि त्याचा मोबदला मिळालेला नाही.
हो. नाही, ते पाहिजे
काय वाटतं आपल्याला, काय मागणी आहे?
पैसे जमीनचे.
केसेस टाकलेल्या व्यक्तींना ज्या प्रकारे मोबदला मिळाला त्या प्रकारे ज्या लोकांनी केसेस टाकलेली नाही त्या लोकांना सुद्धा मोबदला मिळाला पाहिजे.
आणि कलेक्टरचा जो प्रमाणपत्र आहे
हां, कलेक्टरचा कलेक्टरचा प्रमाणपत्र. आणि मी एक सांगतो तुम्हाला, मी एक असा एक नागरिक आहे त्या गावचा की त्या गावात नसताना या गावाचे सर्वे झाले, शेतीचे सर्वे झाले. त्याच्यानंतर ह्या लोकांनी आमच्या न विचारता आमचा शेती यांनी अधिकृत केली आणि त्याला मोबदला आम्हाला त्या प्रकारे मिळाला नाही.
एकूणच तत्कालीन सरकारनं गोसीखुर्द प्रकल्पाचा गाजावाजा करत हे अ, धरण उभारणीचा प्रयत्न केला, मात्र या अ, अंतर्गत कुठलाही विचार न करता जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना अ, व्यवस्थित सुविधा न देता, त्यांना उचित मोबदला न देता हे काम करण्यात आलं आहे आणि त्यासाठी पस्तीस वर्षापासून हे प्रकल्पग्रस्त र- लढत आहेत. अ, कोर्टामध्ये गेल्यानंतर देखील त्यांचा अ, जो अ, सरकार क- अ, सरकार कोर्टामधून गेल्यानंतर देखील या प्रकल्पग्रस्तांना डावललं जात आहे आणि अ, जे अ, हायकोर्टाकडून किंवा अ, कोर्टाकडून जो न्याय मिळतोय त्यासाठी बी मध्ये बा-, बाधा आणण्याचं काम हे सरकार करत आहे असा आरोप येथील प्रकल्पग्रस्तांचा आहे. आणि या दरम्यान काढलेल्या या आक्रोश मोर्चानंतर सरकार यावर आता काय लक्ष पुरवत आहे आणि काय सोडवणूक करत आहे ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. maharashtra tv twenty four साठी कॅमेरा पर्सन कुणाल पानूरकर सह आचल लोखंडे, Nagpur.